तर आता इथे चालू आहोत पुन्हा रोप आणण्यासाठी, कारण की अजून पण कोबी काही लावून झालेली नाही आहेत, कारण की संध्याकाळच्या वेळेस थोडीफारच लावून होते, रोज आम्ही संध्याकाळीच लावतो. तर हे बघा इथे आलो आहोत रोप नेण्यासाठी नर्सरीमध्ये. तर आता डायरेक्टली आम्ही ट्रेच घेऊन जाणार आहोत, कारण की ते ट्रेमधून रोप काढून जर म्हटलं ना तर खूपच वेळ लागतो. तर मग त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जे ट्रे आहेत ना, ट्रे डायरेक्ट उचलून गाडीमध्ये ठेवणार आहोत. तर हे बघा आता डायरेक्ट ट्रे उचललेले आहेत, तर आता ट्रेच गाडीत ठेवायचे आहेत आम्हाला. तर ह्या ताई पण बघा कशा ऊन भरपूर आहेत ना, तर मग अशा पद्धतीनं दोन तीन वेळा ह्या रोपांना पाणी टाकावं लागतं. तर त्या तर आता चला तर मग आपण सर्व जे रोप आहेत ना गाडीमध्ये भरून घेऊयात, कारण की उशीर पण होत नाही शेतामध्ये नेण्यासाठी. तर हे बघा आता सर्व जे रोप आहेत ना गाडीमध्ये भरलेले आहेत आणि आता आम्ही चालू आहोत आमच्या शेताकडे. तर हे बघा शेताकडे चाललो आहोत आणि तुम्हाला रोप पण दाखवते मी गाडीमध्ये. म्हणजे जागा नव्हती तर मी काही दोन तीन जे छोटे कॅरेट आहेत ना ते माझ्या मांडीवर पुढे पण घेतले आहेत, कारण की एका खेपेमध्ये चार पाच हजार रोप तरी आणतो आम्ही.
इथे रोप हे बघा तुम्हाला माझ्या मागे रोप दिसत असेल तर सावलीला ठेवलेले आहेत रोप आणि काही माणसांच्या मागे पण ठेवलेले आहेत, कारण की माणसं पण रोप लावत आहेत. तर ते लावणारे जे आहेत ते कोकणी आहेत आणि त्यांचं काय होतं की पाचच्या नंतर म्हणजे दिवसभर काम करतात आणि त्याच्यानंतर पाचच्या नंतर इथे ते लावायला येतात. जेव्हा म्हणजे वा हवा येते संध्याकाळच्या वेळेस, ऊन थोडंसं कमी होतं तेव्हा ते संध्याकाळच्या वेळेस कोबी लावतात. तर दोन दिवस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की दोन दिवस कोबी लावलेलीत मी आणि आता आज तिसरा दिवस आहे आणि आज पण लावत आहेत. बघू आज झाले तर ठीक आहे, नाही तर उद्या पण लावावे लागेल, कारण की पाचच्या पुढे दोन तीन तासामध्ये इतकं लावणं होतच नाही आणि नंतर अंधाराचे पण मग अंधार पडल्यावर ते कंटाळा करतात आणि घर निघून जातात. पण बघते आज मी अंधारामध्येच कोबी लावून घेणार आहेत, मी कोणाला सोडणार नाहीत. त्याला म्हणून आज पूर्णच करून द्या आमचं जे आहे ते, आणि तुम्हाला दाखवते मी ते कशा पद्धतीनं लावत आहे ते. इथे लावत आहेत कोबी हे चौघच जण आलेले आहेत, अजून दोन आहेत. तर ते घरी स्वयंपाक, त्या दोन बायका आहेत ना तर त्या स्वयंपाक करण्यासाठी घरी गेले आहेत, कारण की इथून जाऊन संध्याकाळी पण खूपच जास्त त्यांना उशीर होतो स्वयंपाक करण्यासाठी आणि ते कोकणी असल्यामुळे ते चुलीवर स्वयंपाक करतात म्हणून अजूनच टाईम होतो, म्हणून त्यांच्यामधल्या दोन बायका ज्या आहेत त्या स्वयंपाक करायला गेल्या आहेत आणि ह्या ज्या बाकीचे आहेत हे लावण्यासाठी आले आहेत. आणि मी त्यांच्या मागे अशा पद्धतीनं रोप ठेवून दिलं आहे. डायरेक्ट रोपाचे ट्रे आहेत ते ट्रे ठेवलेले आहेत, मग ते ट्रेमधून एक एक रोप काढून लावत आहेत. आणि तिकडे बघा तो माझा मुलगा जो पाट बनवत आहेत, मध्ये मध्ये सुरुवातीला पाट बनवलेला नव्हता, म्हटलं ड्रीप न भरल, पण मग ड्रीप न भरतं पण मग जे पहिलं पाणी आहे ते फुल पाणी दिलं पाहिजे, कारण की ऊन भरपूर आहेत म्हणून तिथे मध्ये एक पाट टाकत आहोत. मी पण करत होती पाट, पण मग नंतर मी इकडे आले, आता माझा मुलगा पाट करत आहेत.
आणि मग मी ह्या ज्या ड्रीपच्या ज्या नळ्या आहेत खुल्या सोडलेल्या त्या जॉईन करून देत आहेत. पद्धतीने लावतात कोबी. तर मग चला तुम्हाला अगदी मी जवळून दाखवते की कोबी कशी लावतात ते. तो बघा माझा मुलगा कसा बघू राहिला आहे, कारण त्याला असं वाटलं मम्मी आता व्हिडिओ काढत बसली आहेत म्हणून. तर चला बघूया. आणि माझे मिस्टर जे आहेत ना ते गेले आहेत आणखी रोप आणण्यासाठी, कारण की आमच्या गाडीमध्ये पाच सहा हजार गाडी येते, तर अजून पाच सहा हजार अजून आणणार आहेत. तर हे बघा अगदी जवळून तुम्हाला मी दाखवते की आता कसे लावत आहेत कोबी. थोडं लांब लांबच धर भाऊ, बरं का रे, थोडं लांब लांबच धर, ते जवळ वाटू राहिलं मला ना.
अजून पण लांब करू.
हा अजून लांब ना. हम्म बस बस. आयुष आवर थोडंच राहिलं आता. ते झाड थोडं मागे घ्यायचं मावशी, कसं पुढं पुढं केलं पार ती लाईन लय पुढं गेली ना. ते झाड थोडं मागं घ्या ते झाड.